अरे यार, गाड्या तर लय मोठ्या आहे, कोणती घ्यावं काही कळणार नाही. मित्राला कॉल करतो.
अरे बोल ना.
हॅलो लखन, कुठे आहेस?
अरे आज ना थोडं बाहेर आहे, आज माझं येणं होणार नाही.
अरे आई मॅन्युअल करतो.
अरे यार, मला कॉल केला यार, कट करतो तिकडे.
हा का बरं कट करतोय? नितीनला करतो.
अरे यार, मला पण कॉल आला त्याचा, जाऊ दे, मी नाही उचलत त्याचा.
अरे यार, हे पण उचलाय नाही. वंश, अरे वंश, ऐक ना.
अरे डिदा, माझ्या गाडीचं पेट्रोल खतम झालेलं आहे, मी नाही येऊ शकत.
आता मलाच कॉल करा.
काय यार, रोज रोज लावलंय.
हाव ना.
आपल्याला काम वगैरे राहत का नाही?
आईला काय मित्र आहे यार, एक गाडी घ्यायची टायमाला कोण नाही आहे. अरे काय भावांनो, मी कधी कधी घ्यायला बोलवतो म्हणून आज मला एवढं इग्नोर केलं तुम्ही. साधं बोलणं पण ऐकून नाही घेतलं रे. अरे मला ना, मी सेकंड हँड गाडी घेतली आहे म्हणून तुम्हाला कॉल करत होतो. मला कळत नव्हतं कोणती घ्यावं, तुमच्या आवडीची घ्यायची होती. आणि तुम्ही मला किती इग्नोर केलं किंवा तोडण्याचा प्रयत्न केला ना, तर मी नाही सोडू शकत तुम्हाला. तुम्ही लहानपणीचे मित्र आहात माझे सगळे. चला, चुका सगळ्याकडून होतात. चला, तुम्हाला पार्टी देतो.